नमो बुद्धाय, जय भीम. तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली. बरे, हाय आमची स्वयंपाक खोली आहे. तुम्हाला दिसत असेल स्वयंपाक खोली आहे हे आमची. इथं मागच्या वेळेस बॅक व्हिडिओ काढला होता, दोन तीन व्हिडिओ मी इथेच काढले होते. कसे याच रूममध्ये माझे जास्त व्हिडिओ असतात, तिकडच्या रूममध्ये कमी असतात. तर काय इटा मातीची रूम आहे बांधेल, इटा मातीची रूम बांधेल असल्याच्या वरून ते मातीनं त्याला सारवेलं आहे. तर ते मला सारवायची होती आणखीन मातीनं, कारण खराब झाली होती, लय दिवस झाले सारवलं नव्हतं. आणि ते पाणी पडल्याच्यानं ते असं पांढरं पांढरं त्याच्यावर उमटून आलं होतं. तर मला ते सारवायचं होतं. तर आजचं कसं एक निश्चय केला होता की नाही बा आज सारून घ्यायचं आहे. आश्रयले झोपू घातलं होतं म्या. आश्रयला झोपू घातल्यावर मग म्या कामाला सुरुवात केली होती, कारण पहिले त्याचं करावं लागते. तो तो जेवण भरून म्हणजे त्याचं जेवण झाल्यावर तो झोपला की मग मला त्याचं कामं करावं लागतात. तर मग तो झोपल्यावर म्या काही जे भारी सामान होतं स्वयंपाक खोलीत ठेवेल ते पहिले म्या आशूच्या बाबाला काढायला लावलं होतं बाहेर. तर त्यानं काल बाहेर काढलं होतं. आणि रॅक मी दोन दिवस अगोदरच काढली होती, घासून घेतली होती, बाहेरच ठेवली होती ते. पण मला रूम सारवायला टाईम भेटत जाई नाही, तर त्याच्यानंतर रॅक घासून बाहेरच ठेवली होती. तर रॅक घासून बाहेर ठेवली, भांडे बिंडे सगळे बाहेर नेले. तर मग हे पहिले काय काय केलं, जे पिठाचा डब्बा होता, आणखीन काही पेटी होती ते साईडला काढून ठेवलं, बाजूनं ठेवलं, कारण मला फोन ठेवायला दुसरं काही नव्हतं. तर मग पिठाच्या डब्यावरच मी फोन ठेवला होता, म्हणून साईडला केला होता पहिले पिठाचा डब्बा. त्याच्यावरच मग माझा फोन ठेवून त्याच्यावरच माझी रेकॉर्डिंग चालू होती. तुम्हाला माहिती आहे की माझ्याजवळ स्टँड नाही आहे फोनचं. सिलेंडर फक्त तेवढ्यापुरतं बाहेर म्हणजे साईडला करायचं होतं, पण ते भरेल होतं असल्याच्यानं पूर्ण मला साईडला करता नाही आलं. तर आशाच्या बाबांनं मला करून दिलं तेवढं साईडले. तर मग पहिले पूर्ण झाडून घेतलं, पूर्ण झाडून साईडला लावून घेतलं, पूर्ण भरून घेऊन गेली. नंतर मग सारवायला सुरुवात केली होती. एकतर या घरात कसं अंधार आहे आणि अंधार जास्त म्हणजे असं अडचणीत रूम आहे ते, एवढा उजेड पडत नाही. तर त्याच्यानं तो असं म्हणजे उजेड नसल्याच्यानं कसं व्हिडिओ कुठे चांगला आला कुठे म्हणजे दिसला नाही, असंच झालं व्हिडिओसोबत. तर माती मी दोन दिवस अगोदर भिजून ठेवली होती. आमच्याकडे मातीचंही असं म्हणजे गाव आहे पण माती भेटत नाही, भाट माती दिसतच नाही कुठे. सगळ्यांना घरं बांधले व्यवस्थित, तर मातीचे घरं कोणाचीच नाही, तर त्याच्यानं माती भेटतच नाही. तर मग असंच एका आमच्या शेजारी घर पाळलं होतं त्यानं, त्याचं इटा मातीचं घर होतं, तर पाळलं होतं त्यानं. तर मग तिथून मी माती घेऊन आली होती, एक कट्टभर भरून ठेवलं होतं माती. तर त्याच मातीनं मग कसं सारवणं चालू होतं. तर मग हे पहिले इथं रॅक असते, जे दोन खिळे ठेवले होते ना, तर पहिले रॅकची जागा आहे तिथं तेवढी पहिले ते सारून घ्यायला सुरुवात केली मी. ते सारवायला सुरुवात केली, एक साईड झाली होती, पण ते सारवायला सुरुवात केली तर खरी पण मला कसं तर हात उलटा पडत होता आहे, म्हणजे असं उलट्या हातानं असं सारवलं गेलं तर मला दिसत जाई नाही, म्हणजे व्हिडिओ ते शूट होई नाही. तर मग कसं लय अडचण गेली पहिले सारवायला. मग या साईड आल्यानंतर मला कसं सारवायला व्यवस्थित पडलं. आणि ते खाली जे पोतं टाकलं ना, तर खाली कसं फ्लोरिंग करेल आहे, म्हणजे इटा मातीचे आहे, पण ते कसं जराशी रेती सिमेंट उरलं होतं, तर ते मिक्स करून तेवढ्यापुरतं खालचं पॅक करून घेतलं. म्हणजे खालचं सारवायचं काम नाही, फक्त पुसून घ्या लागते ते.
आणि आता हे उभं सारवलं म्हटलं ते कसं मातीचे थेंब जे असतात, सारवण्याचे थेंब, ते खाली पडतात. खाली पडलं की मग ते आणखीन ते जास्त भरलं गेलं असतं. म्हणून मी काय केलं, आपलं पोतं जे असते, कोणते म्हणजे धान्य ठेवायसाठी म्हणून वापरतात ते ते पोतं ते कसं खाली ठेवलं होतं आणि ते वर सारवत असल्याच्यानं ते जे थेंब खाली पडत ते त्या त्याच्यात त्याच्यावर पडत जातं आणि मग सगळं ते पाणी असं सोकल्या जाय त्याच्यातच. तर जास्त काही खाली दांगडो झाला नाही त्या पाण्याचा, तर त्याच्यानं मी तसंच ठेवलं होतं ते. कसं स्वयंपाक खोली लहान आहे, एवढी काही मोठी नाही, तर कसं थोडं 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 करावं लागते. तर किचन रूममध्ये असं वटा घालायचा होता म्हणजे गॅस ठेवायसाठी. म्हणजे मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असं की चार पाच इटा ठेवूनच मी त्याच्यावर गॅस ठेवेल आहे. तर मग तिथं वटा घालायचा होता. तर मग ते वटा घालायचा कसं मला टाईमच भेटून नाही राहिला. म्हणजे टाईम राहते असं काही नाही, टाईम नसते, एवढी काही बिझी नसतो मी दिवसभर. पण आशूच्यानं मध्ये कसं नाही त्याला सोडून काम करतायत. एवढा आगाऊ झाला ना, दिवसभर इकडं तिकडे तिकडे इकडे असं परेशान करून सोडते. आणि त्याला कसं एकटं जर टाकलं ना तर दरवाजाच्या बाहेर आला पडला काही झालं त्याच्यात कसं भेव लागते. तर तुम्ही त्याला एकटं सोडतच नाही. तो झोपेल असला, कोणाजवळ असला, कुठे खेळ म्हणजे कोणी घेऊन जाते त्याला खेळासाठी म्हणून असं लाड करतात त्याचा. तर तेवढ्यापुरतं मग असला कोणाजवळ तर मग तेवढ्या टायमात मला मग बाकीचेच कामं करावं लागतात. झाले धुणं झाले, भांडे झाले, झाडून झालं, समजा स्वयंपाक भाजी झाली करून, ते असेच कामं मला त्या टायमात करावं लागतात. कारण जास्त वेळ कुणी तो वागवत नसते, लेकरू आहे म्हणल्यावर थोडा वेळ वागवते, कुणी लाड करते, वापस आणून देते आपल्याजवळ. घरचं जर कोणी असलं तर मग त्याच्यावर आपण बोलू शकतो की बाबा थोडा वेळ आणखीन पहा म्हणून मला हे हे काम आहे करावं लागते. पण असं घराच्या शेजारचं जर कोणी आलं आणि बाळाला घेतलं लाडवलं तर मग कसं त्याच्यावर आपल्याला फोर्स करता येत नाही ना त्याला की बा मा लेकरू तुम्ही वागवा म्हणून बा थोडा वेळ त्याला सांभाळा, मला हे काम होईपर्यंत ते काम होईपर्यंत, तसं म्हणता नाही येत. तर मग ते कसं घरी असलं कोणी की मग त्याच टायमात मध्ये असं हे कामं करता येतात. मग आता कसं चौदा एप्रिल जवळजवळ आली, चौदा एप्रिल जवळ असल्याच्यानं कसं आमच्या इकडे चौदा एप्रिल आली जवळ की सगळेच जण सारवण बिरवण सगळं पूर्ण करतात. सारून बिरून सगळं घेतात, घरदार भांडे वरचे जे असतात ते झाडून झुडून काढून झटकून घासून मस्त व्यवस्थित ठेवून देतात. कोणाचं असं मात म्हणजे नाही का चांगलं घर बांधलेलं असलं पक्कं तर कोणी मग कलर देते, आणखीन काही डिझाईन वगैरे काय असलं ते काढतात. कारण चौदा एप्रिलचं ना पा चौदा एप्रिलच्या अगोदर कसं पाच दिवस प्रवचन असते आमच्या इकडे. तर मग ते प्रवचनही म्हणजे कसं आता भंतीजी वगैरे येतात, मग कोणी त्याले त्याला जेवण देते, कोणी म्हणजे नाही का जेवण बिवण करायला बोलावतात आपल्या घरी. तर मग त्याच्यासाठी कसं घर बीर सगळं आपलं चकचक असलं, सारून सुरून एकदम ओके असलं तर कसं चांगलं वाटते. मग त्याच्यासाठी म्हणून आम्ही सगळं चौदा एप्रिलच्या अगोदर सगळं काम करतो, म्हणजे सारून सुरून घेतो. तर बाकीचे कसं दिवाळी असलं, दसरा असलं तेव्हा करतात, पण आम्ही कसं आम्ही जास्त तर चौदा एप्रिल बुद्ध पौर्णिमा आणि धम्मचक्र परिवर्तन दिवस या दिवसाला जास्त मानतो. तर मग त्या टायमाला आम्ही जास्त घराची म्हणजे सारवणं म्हणा की एक्स्ट्राचे जे कामं असतील ते म्हणा, ते सगळे करतो. आता हे ही खोली झाली सारून, म्हणजे हे सारवणं चालू होती माझी खोली. आणि शेजारी दोन रूम जे बांधले राहते, पक्क्या दोन रूम आहेत स्लॅबच्या आहेत, तुम्हाला दाखवल्या मग मागच्या व्हिडिओत आहेत. तर ते दोन रूम कशा आहेत, त्यात तेवढं काही काम नाही, फक्त झटकूनच थोडंसं झट झटकूनच करायचं आहे ते, फक्त झटकून घेतलं. काही कपड्याचे कपाटात काही कपड्याचा पसारा आहे, मला तोही आवरायचा होता, तर तेवढं काही करून घेतलं की बस झालं. मग तिकडचं वगैरे एका दिवसात होऊन जाते. फक्त फक्त सोबत पाहिजे कोणतरी, कारण वर सज्जावर भांडे ठेवला तर मला सज्जावर भांडे चढून ते कसं होत नाही, करता येत नाही म्हणून. तर इकडचे रूप रूम कसं जवळपास झालीच होती करून. मधातला व्हिडिओ काही कट झाला, कारण आशू झोपेतून उठला होता, त्याला झोका द्यायला गेले होते, तर मधातला व्हिडिओ कसा थोडासा कट झाला. तर त्याच्यानं तो कट झाल्याच्यानं ते मधातलं कसं आलं नाही पूर्ण, दोनच भीतीचा तेवढा व्हिडिओ आला, मधातल्या एका भीतीचा आला नाही. पण ती सारून झाली होती माझी, पूर्ण सारून झाली होती. तुम्हाला शेवट दिवशी नाही पूर्ण सारून झाली म्हणून मला भेटा. तर विषय काय आता हे असं एक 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 काम करणं किंवा मग रिकामं बसल्यापेक्षा आपलं एक एक काम करणं. तर विदर्भात कसं असते काय असते हे तुम्हाला कसं नेहमीच सांगायचं वाटते. तर सॉरी, व्हिडिओ कट झाला, अर्धा तर झालाच होता, पण हा अर्धा तेवढा आला आता व्हिडिओमध्ये. ते कसं एक तर मला सुचत जाय नाही, त्यात घरात त्या घरात एवढी गरमी होत होत जाय ना, ते उन्हाचा उन्हाचा टाईम होता. म्हणजे दुपारचं करायला सुरुवात केली होती मी, स्वयंपाक म्हणलं नंतर करू, पण पहिले सारून घेऊ. तर दुपार झालीच होती, म्हणजे बारा वाजलेच होते. ते वरून टीनं तुम्ही पाहता ते किती खाली आहेत हाईट किंवा आणि उन्हाळ्याचे दिवस असल्याच्यानं ते एवढी गरमी होत जाय त्या घरात भयंकर. तर ते सारवणे मला एवढं भारी गेलं त्या दिवशी. त्यात आशूचं उठणं, तो उठत जाय, त्याला झोका द्यायला जा, आणखीन या दोन पोतेरे फिरवा, त्याच्यानं लय भारी जाय. आणि मॅ पहिली गोष्ट म्हणजे एक मेन सांगतो की मग पहिल्यांदा सारवले, याच्या अगोदर मी सारवलं नाही कधीच. आईच्या घरी आई सारवत जाय, तर म्या काही सारवलं नाही. आता लग्न झाल्यावर कसं सगळं म्हणजे आईबाबाच्या घरी आपल्याला लाड पुरतात, तर काही आपले आईबाबा म्हणत नाहीत की बाबा हे काम कर ते काम कर. पण कसं लग्न झाल्यावर आपल्या घरादाराचं कामं करणं किंवा ते चकचक करणं ते आपल्यावर असते की तुम्ही किती चांगलं ठेवता बा, किती चांगलं करता. मग आपलं घरदार म्हटल्यावर आपल्याला समजतेच की असं करावं लागते, तसं करावं लागते, चकचक ठेवायला लागते की नाही ठेवायला लागते, ते आपल्याला समजते. लग्न झाल्यावर म्या लय कामं करायला म्हणजे लय कामं केले. लग्न झाल्यावरच मी लय कामं शिकले. लग्नाच्या अगोदर मी एवढे कामं केले नाही. लग्न झाल्यावरच सारवणं म्हणा, इकडचं काही म्हणा, तर लग्नाच्या नंतरच मी शिकले. तर हे तुम्हाला फायनली तुम्हाला रूम दिसत असेल की मी पूर्ण सारून ते क्लीन केली होती. भांडे लावून ठेवले होते सगळे, रॅक लावली, भांडे लावले, सगळा पसारा व्यवस्थित लावला. अर्धा पसारा बाहेर होता, अर्धा पसारा जो मेन आहे तो मी अंदर आणला, रॅक आणून लावली होती, त्याच्याखालीच गॅस लावला होता. आणि तिकडल्या साईडले जे तुम्हाला इटा दिसतात ना, तिथं मला वटा घालायचा आहे गॅसचा, आणि गॅस तिकडे शिफ्ट करायचा आहे. पहिले तिकडंच होता, पण आताच मी इकडे लावला.